आज पौर्णिमा सुवासिनींची, चला सयानो चला. आज पौर्णिमा सुवासिनींची, चला सयानो चला. वटसावित्री सणाला, वटसावित्री सणाला. वटसावित्री सणाला, वटसावित्री सणाला.
महत्त्वाचा दिवस आहे आणि एवढा आनंदाचा दिवस आहे की सगळ्या सवाशिनींना सौभाग्याचं लेणं मागण्यासाठी आम्ही सती सावित्रीकडे आलेलो आहे. आणि आज सत्यवान सावित्रीनी सत्यवानाचं प्राण परत मिळवण्यासाठी ते साक्षात यमदेवाकडं यमपुरीला जाऊन आली. ती एवढ्या सत्य स्त्रीजवळ आहे म्हणून त्या शक्तीचा आज एक इतिहास घडलेला आहे सत्यवान सावित्रीचं. त्या सावित्रीप्रमाणे आम्ही सर्व जमलेल्या सावित्रींना आपल्या पतीचं उदंड आयुष्य भेटू दे आणि आम्हा सर्व सावित्रींना सौभाग्याची प्राप्ती होऊ दे म्हणून आम्ही इथे वड्याच्या झाडाखाली पूजनासाठी आलो. वड्याच्या झाडाचं पूजन करण्याचं महत्त्व काय आहे म्हणजे वड्याच्या झाडाखालीच त्या सावित्रीनं सत्यवानांना परत मिळवलेलं प्राण ती या तिथ ह्या वृक्षाच्या तळाशी आजच्या दिवशी ब्रह्म आणि नारद मुनी आणि यमदेव यांचं स्थान आहे आणि आम्ही त्यांच्यापाशी आपल्या पतींचं आयुष्य मागण्यासाठी आणि आमचं सौभाग्य मागण्यासाठी इथे हे व्रत करत आहोत. जसं त्या सावित्रीला त्यांनी ह्या व्रताचं म्हणजे तिच्या पतीचं प्राण परत दिलं आणि तिचं सौभाग्य दिलं, तशा आम्हा ह्या सर्व सावित्रींना ह्या देवतांनी आम्हाला वरदान द्यावं अशी त्यांची वरदहस्त आमच्या मस्तकावर राहावं एवढी आमची इच्छा आहे.
नाव घ्या, नाव घ्या, नाव.
हॅलो. गणपती पूजे ಮಾಡುವೆ ವಿದ್ಯೆಕ್ಕಾಗಿ, ಸತ್ಯನಾರಾಯಣ ಪೂಜೆ ಮಾಡುವೆ ಸತ್ಯ ಧರ್ಮಕ್ಕಾಗಿ, ಸಾವಿತ್ರಿ ಪೂಜೆ ಮಾಡುವೆ ಸೌಭಾಗ್ಯಕ್ಕಾಗಿ, ರಾಜ್ಕುಮಾರ್ ಪಾದ ಪೂಜೆ ಮಾಡುವೆ ಸತಿ ಧರ್ಮಕ್ಕಾಗಿ. ಪಟ್ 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 ನಾ ಹೆಂಗೆ ಹೇಳಿ ನನ್ಗೆ ಯಾರು ಕೇಳ್ಯಾರ?
800 रुपयाची साडी, 900 रुपयाची पदर. सासू म्हणते नको नको, ननंद म्हणते मला, राजकुमार म्हणते घरच्या राणीला.
आता मी सावित्रीने नवस केला, पती मिळावा सत्यवान, रामचंद्र रावाची राणी झाले आहे मी भाग्यवान.
वटपौर्णिमेला वडाच्या झाडाला गुंडाळतात धागा, सागर रावांसाठी माझ्या मनात कधीही कमी नाही होणार जागा.
काळी कुसरा गुलाबी रस्ता, अरविंदाचे नाव सांगते 2:15 वाजता.
वा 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 वा.
ಕೃಷ್ಣ ವಾಜಿಸೋದು ಬಾಸರಿ ರಾಧೆಗಾಗಿ, ಲಕ್ಷ್ಮಣನವರ ಹೆಸರು ಹೇಳೋದು ನಿಮ್ಗೆಲ್ಲರಿಗಾಗಿ.
महादेवाच्या डोंगरावरती बर्फाच्या राशी, रमेश पाटलाच नाव घेते हळदी.
महादेवाच्या देवळात.
गेलंच. शंकराच्या पिंडाला वेल घालते वाकून, सुरेशचं नाव घेते, सर्वांचं मान राखून.
आजच्या दिवशी वडाची करते मी पूजा, आकाशरावांसोबत ऐकेन मी सावित्री आणि सत्यनारायणची कथा.
या काकू. हा, मग येऊ दे की मग. या. हा, या की तुम्ही कुठे चालले तिकडं? या.
साजूक तुपात नाजूक चमचा, राजेंद्र नाव होते मान राखते तुमचा.
अजून एक, अजून एक. इकडे पुढे या, पुढे या, पुढे या, पुढे या. जरा जोराने बोला.
साजूक तुपात नाजूक चमचा, राजेंद्र नाव होते मान राखते तुमचा.
तुझ्यासारखा जोडीदार सापडायला भाग्य लागतं. तुला भेटले आणि स्वतःशीच नव्यानं ओळख झाली. तुझ्यासोबतच खऱ्या अर्थानं जगायला शिकले. ह्याच जन्मी काय, पुढच्या साता जन्मात मला तूच माझ्या आयुष्याचा जोडीदार म्हणून हवायस. माझा तुझ्या
तरीची सारी नेसून गौरी सुंदर दिसशील ग. माझे नावाचा फेरा तू वराला मारशील ग. देवाना तुझा मी यार, तुझा आशिक जाईलय ग. पाहून अदा तुझी कातिल दिल घायल जाईलय ग. सांग लव मॅरेज माझ्याशी करशील.
पौर्णिमा सुवासिनींची, चला सयानो चला. आज पौर्णिमा सुवासिनींची, चला सयानो चला. वटसावित्री सणाला, वटसावित्री सणाला. वटसावित्री सणाला, वटसावित्री सणाला. आज पौर्णिमा सुवासिनींची.